पहिल्यांदा मी kardaundir आणि pandhraundir असा डबल रोल करत असे.
हां.
<chuckles> तेव्हा मी rajkanya चं काम करत नव्हते.
बापरे!
राणी नाही केली कधीच, rajkanya.
हां. हां. हां.
पण तेव्हा ती दोन कामं करायचे मी.
हां.
त्याचा एक अनुभव असा आहे की मी पहिल्यांदा जेव्हा आमचं ते यायचं होतं स्टेजवर, त्याच्या आदल्या दिवशी किंग जॉर्जमध्ये तालीम होती.
हां.
आणि ग्रँड रिहर्सल कशी असते तुला माहीतच आहे.
हो.
पूर्ण दिवस तालीम झालेली होती, पूर्ण रात्रभर लायटिंग बिटिंग चालू होतं.
चालू.
आणि त्यावेळी मला झोप लागली 12 वाजता. मी तिथेच विंगमध्ये झोपले.
हं.
मला कुणीच उठवलं नाही. 6-7पर्यंत तालीम चालली सकाळ होईपर्यंत. आणि मग निघताना आईने मला उठवलं, चला चला निघूया. तर मी खूप रागावले. मी म्हटलं, हे का माझ्याशिवाय कशी केली तालीम?
हां.
<laughs> ते म्हणाले, 7 वर्षाच्या मुलीला कुठे उठवायचं, आम्ही नाही उठवलं तुला आणि तुला येतंय सगळं.
<laughs> आई गं! <laughs>
पण मला तेव्हापासून असं होतं की नाही नाही नाही, आपल्याशिवाय कशी काय तालीम होऊ शकते, <chuckles> मीच साकारणार.
बरोबर. माझं पात्र मीच साकारणार. <laughs>